आत्मा आणि कृषी विभागाच्या वतीने नैसर्गिक शेती कार्यशाळेचे आयोजन. राधानगरी तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा आणि कृषी विभागाच्या वतीने नैसर्गिक शेती प्रशिक्षण कार्यशाळा घेण्यात आली. ही कार्यशाळा डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन अंतर्गत राबवण्यात आली. नामदार प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते देशी गाईचं पूजन करत कार्यशाळेचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यशाळेत डॉक्टर शांतिकुमार पाटील यांनी जमिनीचं आरोग्य आणि नैसर्गिक शेती आणि प्राध्यापक ऋतुराज देशमुख यांनी नैसर्गिक शेती आणि जैविक निविष्ठा याविषयी मार्गदर्शन केले.
आत्मा कमिटीचे एक अतिशय कर्तव्यदक्ष अशा पद्धतीचे कॅप्टन सन्माननीय संग्रामसिंह पाटील साहेब या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे जिल्ह्याचे कृषी अधिकारी सन्मान्य पांगारे साहेब, या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असणारे राज्याच्या आत्मा कमिटीवरती अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारे सन्माननीय
प्रकाश आबिटकर यांनी नैसर्गिक शेती शाळेतून बावीस हजार शेतकऱ्यांना मार्गदर्शन करण्यात येणार आहे. शेतकऱ्यांनी माती परीक्षण करून घेऊन खत व्यवस्थापन करण्याची गरज त्यांनी व्यक्त केली. आत्म्याच्या प्रकल्प संचालक रक्षा शिंदे यांनी रासायनिक घटकामुळे जमिनीवर होणारा दुष्परिणाम रोखण्यासाठी शेतीचं आरोग्य जपण्यासाठी सेंद्रिय शेतीची गरज स्पष्ट केली. संग्राम पाटील, युवराज वारके, तानाजी पाटील या शेतकऱ्यांनीही आपले विचार मांडले.
आत्मा समितीचे सदस्य अशोकराव फराटे साहेब हेही उपस्थित आहेत, ते आपण त्यांचं स्वागत करतो.
शेतीमध्ये विविध तंत्रज्ञानाचा वापर करत विविध प्रयोग राबवून उत्पादनात वाढ करणाऱ्या प्रयोगशील शेतकऱ्यांना पारितोषिक देऊन गौरवण्यात आले.
तसेच या कार्यक्रमासाठी आपल्याला प्रमुख
यावेळी शिवाजी पाटील, विजय बलुगडे, आत्मा समितीचे अशोक फराकटे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी जालिंदर पांगरे, उपविभागीय कृषी अधिकारी अरुण भिंगारदिवे, कृषी अधिकारी प्रतिभा पाटील, मंडल कृषी अधिकारी अनिल भोपळे, के जी तामकर, दिलीप आदमापुरे, रणजित गोंधळी, तंत्रज्ञान व्यवस्थापक सुनील कांबळे यांच्यासह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आत्मा यांच्या सहकार्यातून डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती मिशन दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत शेतकरी प्रशिक्षण मेळाव्याचं आयोजन या.
न्यूजशाहीसाठी कार्यकारी संपादक स्वप्नील कांबळे.